पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 उमेदवारी अर्जांची छाननी पूर्ण. पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज पूर्ण झाली. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 12 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी सहा अर्ज वैध ठरले असून सहा अर्जांना छाननी दरम्यान अपात्र ठरवण्यात आले. नगरसेवक पदासाठी दाखल झालेले 191 नामांकन या अर्जांपैकी 104 अर्ज वैध ठरले असून 87 अर्ज फेटाळण्यात आले आहेत. यामुळे पुढील टप्प्यातील निवडणूक प्रक्रिया अधिक स्पष्ट झाली असून सर्व क्षेत्रात राजकीय तापमान वाढले आहे. आता अंतिम उमेदवारांच्या नावांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी काल 17/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत नामांकनपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत होती. त्यात पिंपळनेर नगर परिषदकडे एकूण 203 नामांकनपत्र प्राप्त झाली आहेत. 20 सदस्य आणि थेट नगराध्यक्ष अशा एकूण 21 पदांसाठी 203 एकूण नामांकनपत्र प्राप्त झाले आहेत. त्यात आज दिनांक 18 रोजी सकाळी 11 वाजता छाननी प्रक्रियेला सुरुवात करून छाननी प्रक्रिया आता संपवण्यात आलेली आहे. छाननी प्रक्रियेत एकूण 203 नामांकन पत्रांपैकी 110 नामांकन पत्र व्हॅलिड ठरवण्यात आले आहेत. अध्यक्षपदासाठी एकूण 12 नामांकन पत्र प्राप्त होते. त्यातील सहा नामांकन पत्र वैध ठरवण्यात आले आहेत आणि सहा नामांकन पत्र अवैध ठरवण्यात आले आहेत. सदस्य पदासाठी एकूण 191 नामांकन पत्र प्राप्त होती. त्यातील 87 नामांकन पत्र हे अवैध ठरले आहेत आणि 104 नामांकन पत्र वैध ठरले आहेत. एकूण गोषवारा सांगायचा तर एकूण 203 नामांकन पत्र प्राप्त झाले होते. त्यातील 110 नामांकन पत्र वैध ठरवून स्वीकार करण्यात आलेले आहेत.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.